नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सूरज महाडिक चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये. तर आज आला आहोत अ, पवईमध्ये असणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानमध्ये, ते पण माझ्या भाषांबरोबर. लहान मुलांसाठी एक मस्त असं एक गार्डन आहे. काय काय पाहण्यासारखं आहे ते तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर अ, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. हे जे गार्डन आहे हे आहे पवईमध्ये, म्हणजे पवई प्लाझाच्या बरोबर अपोजिट साईडला समोरच एकदम.
तर असा होता आपला उद्यान. खूप मजा आली, कारण सर्व बच्चे पार्टी होती, त्यामुळे लहान मुलांसाठी मस्त आहे. तर अ, भेट देऊ शकता तुम्ही.